बारा जूनला सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास निफाड तालुक्यातील आहेरगाव शिवारातील शेतकरी दत्तू रसाळ हे आपल्या द्राक्ष बागेत काम करत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला. यामध्ये रसाळ यांच्या हाताला, पायाला गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान परिसरातील शेतकऱ्यांनी बागेत धाव घेतल्यामुळे बिबट्याला पळवून लावलं. यामुळे रसाळ यांचे प्राण वाचले. त्यानंतर एका तासातच आपल्या शेतात जाणाऱ्या प्रशांत दिनकर गांगुर्डे व श्याम त्र्यंबक गांगुर्डे यांच्यावर देखील सदर बिबट्यानं हल्ला केला. यात दोघेही किरकोळ जखमी झालेत. जखमींना पिंपळगावच्या आरोग्य केंद्रात उपचारार्थ दाखल करण्यात आलंय. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार केल्यानंतर तसेच जास्त जखमी असणाऱ्या दत्तू रसाळ यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. याबाबत आहेरगावचे पोलीस पाटील कोकाटे यांनी सदर घटनेची माहिती वन विभागाला दिल्यानं वन विभाग अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. दिवसाढवळा झालेल्या या हल्ल्यानं संपूर्ण गावात दहशत निर्माण झाली असून गावकऱ्यांचं घराबाहेर पडणं देखील मुश्किल झालंय. यामुळे तात्काळ या बिबट्याला जेरबंद करण्यात यावे अशी मागणी आता ग्रामस्थांकडून केली जाते आहे. सदर घटनेची माहिती मिळताच निफाडचे आमदार दिलीप बनकर यांनी नाशिक ग्रामीण रुग्णालयात जाऊन दत्तू रसाळ यांची भेट घेतली व आहेर गावातील नरभक्षक बिबट्या जेरबंद करण्यासाठी तातडीनं गावात पिंजरे लावण्यासाठी वन विभागाला सूचना केल्यात. Bureau report, Nashik Majha news, Niphad.